आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा तालुक्यातील या ग्रामपंचायतला अशा पद्धतीनं झालं आरक्षणाची सोडत. श्रीगोंद्याचे तहसीलदार डोंगरे यांनी दिली दक्षला माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सत्याऐंशी ग्रामपंचायतपैकी ब्याऐंशी ग्रामपंचायतच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस साठी आरक्षणाची सोडत आज कम्युनिटी हॉल श्रीगोंदा येथे प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर व तहसीलदार सचिन डोंगरे व अप्पर तहसीलदार प्रवीण मुदगल यांच्या व नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या सो या सोडतीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. Daksh Times twenty four बोलताना तहसीलदार सचिन डोंगरे म्हणाले,
आज दिनांक चोवीस जुलै रोजी सन दोन हजार पंचवीस तीस या काळासाठी श्रीगोंदा तालुक्यातील एकूण सत्याऐंशी ग्रामपंचायतीपैकी ब्याऐंशी ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. पाच ग्रामपंचायत आरक्षण सोडत यापूर्वीच करण्यात आलेल्या आल्यामुळे त्यांचे आरक्षण या ठिकाणी करण्यात आलेले नाही. सत्याऐंशी पैकी बारा जे बारा पदं ही एस सीसाठी राखीव होती, त्यापैकी सहा महिला, सहा पदं ही एस टीसाठी राखीव होती, त्यापैकी तीन महिला, तेवीस पदं हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होती, त्यापैकी बारा महिला होत्या आणि खुल्या प्रवर्गाला शेहेचाळीस पदं होती, त्यापैकी तेवीस महिला होत्या. आज आरक्षण काढताना एकूण दहा गावात एस सीचं आरक्षण करण्यात आलं. त्यात तांदळी दुमाला, निंबवी, हिंगणी दुमाला, सारोळा सोमवंशी, एरंडोली, देवदैठण, कोसेगव्हाण, भानगाव, देऊळगाव व घोटवी या ग्रामपंचायत ज्या आहेत त्या एस साठी राखीव झालेल्या आहेत.
त्यानंतर एस टीचे आरक्षण करण्यात आले. एस टीच्या आरक्षणामध्ये गुगल वडगाव, दानेवाडी, आनंदवाडी, बाबुर्डी, वांगदरी ह्या पाच ग्रामपंचायती एस टीसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे आरक्षण काढताना एकवीस ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता होत्या. त्या एकवीस ग्रामपंचायतीसाठी वेळू, चांडगाव, टाकळी कडेवळीत, लिंपणगाव, मुंडेकरवाडी, जंगलेवाडी, कवठा शिपलकरवाडी, चिमळा, मसे वडगाव शिंदोडी, लोणी व्यंकनाथ, महादेववाडी, पार्वतवाडी, शिरसगाव बोडखा, मातार पिंपरी, गव्हाणेवाडी, पिंपरी कोलंदर, रायगव्हाण, कोरेगाव, गोगरगाव, खांडगाव वडघुल, ढोरजे, कोतुळ, पिसोरेखांड, कोंडेगावान आणि ढवळगाव अशा एकवीस ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता राखीव झालेल्या आहेत आणि उर्वरित शेहेचाळीस ग्रामपंचायती ह्या खुल्या वर्गासाठी आहेत. यातून त्यानंतर महिलांचं आरक्षण काढण्यात आलं. एस सीच्या दहा जागांपैकी पाच जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या. त्या गावा ती नावं अशी आहेत: एरंडोली, देऊळगाव, तांदळी दुमाला, हिंगणी दुमाला आणि गोटवी. एस टीसाठी तीन ग्रामपंचायती राखीव करण्यात आल्या. दानेवाडी, बाबुर्डी आणि वांगदरी ह्या तीन ग्रामपंचायती एस टी महिलांसाठी राखीव करण्यात आल्या. नागरिकांच्या मागास वर्गासाठी चांडगाव, कोटाशिपलकरवाडी, गव्हाणेवाडी, रायगव्हाण, कोरेगाव, कोथूळ, पिसुरेखांड, कोंडेगावान, ढळगाव, मसे अशा दहा ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव करण्यात आला. आणि सर्वसाधारण प्रवर्गामध्ये शेहेचाळीसपैकी तेवीस महिलांसाठी होत्या. त्या चोराची वाडी, वडाळी, आढळगाव, पेडगाव, आधोरेवाडी, काष्टी, चिकलठाणवाडी, निमगाव खलू, सांगवी दुमाला, हंगेवाडी, बोरी, येळपणे, मडेवडगाव, अरणगाव दुमाला, बेलवंडी बुद्रुक, माठ, कोळगाव, पिंपळगाव पिसा, गुटेवाडी, चिखली, बनपिंपरी, चिटेसांगवी आणि कामठी अशा तेवीस जागा खुल्या प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आरक्षण सोडत पूर्ण झालेली आहे.
Daksh Times twenty साठी दत्ता जगताप सह श्रीरंग सनावे, shrigonda, Ahilyanagar.